Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. आज आपण बघणार आहोत गवारीच्या शेंगांची भाजी. इथे मी पाव किलो गवार घेतली आहे. ही गावरान गवार आहे, देसी गवार आहे. याला स्वच्छ धुवून मी निवडून घेतलं आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चुटकी हिंग टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपल्याला गवार टाकून घ्यायची आहे आणि ही गवार यामध्ये आपल्याला एक ते दोन मिनिट छान असं तेलावरती परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या शेंगा परतून घ्यायच्या. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याला देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. तुम्ही बऱ्याच पद्धतीने ही भाजी बनवली असेल, एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर बघा दोन एक मिनिट झालं, हे छान शेंगा परतल्या गेल्या आहे. आता हे परतलेल्या शेंगा आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवूयात. आता याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. बघा मोहरी छान तडतडली. आता यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. आता मोठ्या साईजचे दोन कांदे मी इथे चॉपरमध्ये चॉप करून घेतले, ते ॲड करायचे आहे. कांद्याला देखील ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि याला देखील छान ह्या कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता कांदा पटकन परतला जावं म्हणून यामध्ये थोडंसं मीठ टाकते, तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता कांदा परततोय तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये मसाला करून घेऊयात. तर आता मी मसाल्यासाठी एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, आलं घेतलं आहे एक इंच आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि याला असंच आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा तयार पेस्ट आपल्याला या कांद्यामध्ये टाकून घ्यायची आहे. कांदा छान परतला आहे, कांदा खूप जास्त नाही परतायचा आहे, अगदी थोडासा कच्चाच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि छान याला मिक्स करून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा हळद पावडर मी ॲड केली आहे आणि याला छान असं मिक्स करायचं आहे आणि एक मिनिट झाकण लावून हा मसाला शिजण्यासाठी याला ठेवून द्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर एक मिनिट झाला आहे, बघूयात मसाला परतला आहे की नाही. तर बघा मसाला तर छान आपला परतला गेलेला आहे, सुक्का झाला आहे. तर आता यामध्ये आपण थोडासा मसाला शिजण्यासाठी पाणी ॲड करायचं आहे, अगदी अर्धा कप पाणी टाकायचं आहे यामध्ये आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावरती झाकण लावून आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे.
दोन मिनिट झाले तर आता मसाला देखील छान शिजला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले आपण ॲड करूयात. एक चमचा मी गरम मसाला पावडर घेतली आहे, एक चमचा धना पावडर घेतली आहे आणि एक चमचा घरचं लाल तिखट घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत या मसाल्यामधून तेल सुटत नाही तोपर्यंत याला छान आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. बघा मसाला छान आपला परतला गेला आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर छान यामध्ये परतून झाली आहे. आता यामध्ये पाणी ॲड करायचं. इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेते आहे. आता याला मिक्स करून याची एक उकळी काढून घ्यायची आहे. यावरती आपण दोन मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देऊया त्याला उकळी येईपर्यंत. दोन मिनिट झाले, बघा छान याला उकळी आली आहे. आता या उकळीमध्ये आपल्याला शेंगा ॲड करायच्या आहे. सर्व शेंगा आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा याला पाच ते सहा मिनिटासाठी झाकण लावून शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
यामध्ये खूप जास्त पाणी नाही घालायचं, अगदी अर्धा एक ग्लासच पाणी घालायचं आणि घट्टसरच भाजी बनवायची आहे ही. तर बघा पाच ते सहा मिनिट झालेत, बघूया शेंगा शिजल्या आहेत की नाही. तर बघा छान भाजी शिजली आहे. आता सगळ्यात शेवट यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करूयात, कारण शेंगदाण्याच्या कुटाने छान भाजी अशी घट्ट होते आणि मिळून देखील येते छान. दोनच चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करा, ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नका टाकू, पण चव छान येते म्हणून मी तर ॲड केलं आहे. आणि याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपली गवारीच्या शेंगांची भाजी. तयार भाजी मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. फ्रेंड्स, आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.